अगोदर उखाणा घ्यायचा.
वेणी घालते पोकळ, गजरा लावते दाट. वेणी घालते पोकळ, गजरा लावते दाट. सिद्धार्थाचं नाव घेते 5 मिनिटाच्या आत.
स्टॉप कर.
इथं बसायचं होतं. इथं झाल्यावर तिने तुम्हाला दिला असतं, म्हणजे सगळे झाले असते. नाही.
म्हण.
उखाणा घे म्हणा ना, खाली बसा. मम्मी, उखाणा, उखाणा.
म्हणा, उखाणा घे.
निळ्या झेंड्याखाली दस्ती टाकते विणून, मोहितरावाचं नाव घेते जय भीम म्हणून.
हा हा.
ऐका.
बाय.
पेरूच्या बागेत पोपट आली गमतीला, राजेंद्रचं नाव घेते सवासणीच्या संगतीला संगतीला.
उचला तोच आणि नंतर तिथंच ठेवा.
तांदळाला इंग्लिशमधनं म्हणतात राईस, तांदळाला इंग्लिशमधनं म्हणतात राईस. सुग्रीव माझी पहिली चॉईस.
घेताना.
आता ते
रुसलेल्या राधिकेला कान्हा म्हणतो हास, गंगाधर पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा.
विदर्भात म्हणतात बसीला सोनपरी, विदर्भात म्हणतात बसीला लालपरी, सुनील रावांचं घेते मी त्यांची सोनपरी.
हा.
सोने के झुमके, चांदी का गहना, अनिल गवई का कहना तो फैशन से रहना.
हो हो, उचला.
इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, मुकेशचं नाव घेते सोडा माझा पदर.
काय माहित काय झालं.
नाही खोकला.
म्हणल्याशिवाय तर मी घेतच नाही.
हिला बी काय
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून मून. आणि रमेश रावांचं नाव घेते आराक यांची सून.
घेऊ का? सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, अनिलच्या नावासाठी मैत्रिणीने अडवलं. का पाणी आंगन में फेका, अनिल का चेहरा कंगन में देखा.
उचला उचला.
घे बाई विशाखा.
पुढे घे, पुढे घे.
काय म्हणू?
काय पण घे.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, सिद्धार्थांचं नाव घेते मी त्यांची लवर.
संध्याकाळच्या टायमाला सूर्याला चढली लाली, संध्याकाळच्या टायमाला सूर्याला चढली लाली, नितीनरावाच्या संसारात मी सौभाग्यशाली.
हाय, इतक्या वेळ मला
महादेवाच्या पिंडावर हार टाकते वाकून, शंकररावाचं नाव घेते तुमचं मान.
घ्या.
चांदी जोडवा पतीची खून, माधूचं नाव घेते खैरे सून.
नाव घ्या.
नाव घ्या ना.
उंच उंच आकाशात विमान जाते फास्ट, अशोकरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.